स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. भारतीय जनता पक्ष नावाचं वॅाशिंग मशीन दोन हजार चौदापासून अनेक राजकीय नेत्यांना पावत असतं. जो कोणी राजकारणी आपल्याकडे येईल त्याला हे वॅाशिंग मशीन धुवून पुसून वाळवून स्वच्छ करतं. यावेळी भाजपचं हे वॅाशिंग मशीन बारामतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पावलेलं दिसतं आहे. निवडणूक जसजशी रंगात येते तशी एक बातमी आजच आलेली आहे की मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं सुनेत्रा पवार, अजित पवार आणि त्यांच्याबरोबर शरद पवार बरोबर असलेले त्यांचे पुतणे रोहित पवार, त्यांचे नातू, माफ करा, त्यांचे नातू अजित पवारांचे पुतणे रोहित पवार यांनाही क्लीन चिट दिलेली आहे. बघा कुणाला क्लीन चिट दिलेली आहे, सुनेत्रा पवार, अजित पवार आणि रोहित पवार. ही जी इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग किंवा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखा आहे तिने महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्याचा तपास केला होता आणि हा तपास या आर्थिक गुन्हे शाखेने सरकारच्या सांगण्यावरून केला नव्हता, हे लक्षात घ्या. या तपासासाठी अण्णा हजारे, शालिनीताई पाटील आणि इतरांनी मुंबई हायकोर्टाचा दरवाजा ठोठावला होता. मुंबई हायकोर्टाने हा ही जी पी आय एल होती, जनहित याचिका होती, त्याच्यावरूनच एफ आय आर करा असं पोलिसांना सांगितलं होतं आणि त्यानुसार आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणाचा तपास केलेला आहे. गंमत म्हणजे आर्थिक गुन्हे शाखेचा हा तपास जो आहे तो राजकीय दबावानुसार पुढे मागे झालेला आहे. त्यांची भूमिका बदललेली आहे, त्यांच्या टोप्या बदललेल्या आहेत, ते लक्षात घ्या. दोन हजार एकोणीसमध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यावेळी या आर्थिक गुन्हे शाखेने अजित पवारांना, सुनेत्रा पवारांना क्लीन चिट द्यावी असा प्रस्ताव मांडला होता. हा प्रस्ताव प्रलंबित होता, पेंडिंग होता, पण पुढे अडीच वर्षात हे सरकार गेलं आणि दोन हजार बावीसच्या ऑक्टोबरमध्ये नव्या सरकारने, म्हणजे शिंदे फडणवीस यांच्या सरकारने, त्यावेळेला शिंदे आणि फडणवीस हे दोघंच सरकारमध्ये होते, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, यांच्या सरकारने या आर्थिक गुन्हे शाखेला असं सांगितलं, थांबा थांबा, अशी क्लीन चिट देऊ नका, पुन्हा एकदा तपास करा.
तेव्हा अजित पवार महाविकास आघाडीमध्ये होते, शरद पवारांबरोबर होते, ते भारतीय जनता पक्षाबरोबर आलेले नव्हते. आता आपल्याला माहिती आहे भाजपबरोबर आलेले आहेत अजित पवार, सरकारमध्ये स्थानापन्न झालेले आहेत, उपमुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या भाजपच्या पाठिंब्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार झालेल्या आहेत बारामतीमध्ये आणि सुप्रिया सुळेंना हरवण्याची जिद्द बाळगून आहे. अशा वेळेला आता पुन्हा एकदा या आर्थिक गुन्हे शा शाखेने आपला क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे या प्रकरणामध्ये. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणामध्ये क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, सुनेत्रा पवार, अजित पवार, रोहित पवार आणि तीन आमदारांची नावं यामध्ये आहेत. ते आहेत प्राजक्त तनपुरे, अर्जुन खोत खोतकर आणि रणजित देशमुख यांचा या प्रकरणातल्या घोटाळ्याशी किंवा भ्रष्टाचाराशी काही संबंध नाही. या व्यक्तींच्या संदर्भात भ्रष्टाचार झाला आहे असा कोणताही आरोप करता येणार नाही. म्हणजे एका अर्थाने ही निवडणुकीच्या तोंडावर दिलेली क्लीन चिट आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं, ही जी ई ओ डब्ल्यू आहे, इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग किंवा गुन्हे शाखा, आर्थिक गुन्हे शाखा, ही पोलिसांची गुन्हे शाखा आहे. ती गृह खात्याच्या अंतर्गत काम करते आणि गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहे. म्हणजे आधी अजित पवारांचा जो इरिगेशन घोटाळा होता सत्तर हजार कोटीचा, जो मोदींनी मोठमोठ्याने भोपाळच्या सभेमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सांगितला होता, त्या घोटाळ्यामध्येही अजित पवारांना क्लीन चिट देण्यात आली, ती सुद्धा महाराष्ट्र पोलिसांनी दिली. आणि आता या महाराष्ट्र बँक घोटाळ्यामध्येही सुनेत्रा पवार, अजित पवार, म्हणजे अजित पवारांना सपत्नीक अशी क्लीन चिट देण्यात आलेली आहे. रोहित पवारांनाही त्याचा फायदा मिळालेला आहे. आता रोहित पवार ही क्लीन चिट मिळाल्यामुळे पुन्हा एकदा अजित पवारांकडे येतात की काय वगैरे अशी चर्चा चालू झालेली आहे, पण तसं सध्या काही होईल असं मला दिसत नाही आहे. पण महत्त्वाचा मुद्दा असा की निवडणुकीच्या तोंडावर ही क्लीन चिट मिळालेली आहे, त्याबद्दल सुनेत्रा पवार भाजपच्या आणि अजित पवार सुद्धा भाजपच्या वॉशिंग मशीनचे शतशः आभार मानतील. कारण या महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळ्यामध्ये सुनेत्रा पवारांचं नाव आल्यामुळे त्यांच्यावर मोठा दबाव होता आणि त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी अजित पवारांवर दबाव टाकला की आपण भाजपसोबत जाऊन हे सगळं प्रकरण निस्तरलं पाहिजे असं वारंवार बोललं जात होतं. आज आता ही क्लीन चिट मिळालेली आहे. आता या इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंगनी ही क्लीन चिट दिल्यामुळे आता ईडीचं जे प्रकरण आहे ते सुद्धा बंद होईल अशी शक्यता आहे. म्हणजे ईडी करून सुद्धा अजित पवारांना, सुनेत्रा पवारांना किंवा रोहित पवारांना क्लीन चिट मिळेल. तुम्हाला लक्षात असेल, दोन हजार एकोणीस साली हे प्रकरण बाहेर आले होतं. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हायकोर्टाने आदेश दिला होता तपासाचा आणि इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग महारा महाराष्ट्र पोलिसांची किंवा मुंबई पोलिसांची, त्यांनी केलेल्या तपासाच्या आधारे ईडीने गुन्हे दाखल केले होते. या सगळ्या घोटाळ्यामध्ये सामील असलेल्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या संचालकांवर गुन्हे दाखल केले होते. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक या बँकेच्या संचालकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले होते. त्यामुळे यामध्ये सत्तरहून अधिक राजकारणी होते आरोपी म्हणून आणि या सगळ्या कंपन्या होत्या. यापैकी एका एका कंपनीच्या संचालक या सुनेत्रा पवार होत्या, त्यामुळे त्याही आरोपी झाल्या होत्या, हे लक्षात घ्या. तुमच्या लक्षात असेल नीट, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी हा महाराष्ट्र बँक महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा गाजला होता. हा किमान अडीचशे कोटीचा घोटाळा आहे असं सांग, माफ करा, पंचवीस हजार कोटीचा घोटाळा आहे असा आरोप भारतीय जनता पक्ष करत होता. पंचवीस हजार कोटींचा घोटाळा, इतका मोठा घोटाळा असा आरोप करत होता. पण आता गुन्हा शाखा म्हणजे आर्थिक गुन्हा शाखा जी आहे, इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग असं म्हणतंय की असा काही घोटाळा झालेलाच नाही. यामध्ये शरद पवारांना सुद्धा गोवण्यात आलं होतं. म्हणजे मोदी शहानी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी शरद पवारांना सुद्धा सोडलं नव्हतं. शरद पवारांनी स्पष्ट सांगितलं होतं, माझा काही या प्रकरणाशी संबंध नाही, मी बँकेचा संचालक सुद्धा नाही, मी कोणत्याही कंपनीचा संचालक नाही. आणि शरद पवारांनी निवडणुकीच्या तोंडावर दोन हजार एकोणीसच्या या ईडीला आणि सत्ताधाऱ्यांना अंगावर घेतलं होतं, थेट आव्हान दिलं होतं. शेवटी शरद पवारांना यांनी जे समन्स बजावलं होतं ते रद्द करण्याची वेळ यांच्यावर आली होती. हेच ते प्रकरण आहे. आरोप काय होते? या बँकेच्या संचालकांनी बेकायदेशीर कर्ज दिली वेगवेगळ्या साखर कारखान्यांना. कर्ज देताना तारण हमी घेतली नाही, कर्ज देताना पत काय या कारखान्यांची हे पाहिलं नाही. आणि त्यानंतर या संचालकांपैकी काहींच्या कंपन्यांनी हे कारखाने तोट्यात गेल्यावर ते कवडीमोल किमतीला विकत घेतले. यातलं एक सगळ्यात गाजलेलं प्रकरण आहे ते जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याचं. हा जरंडेश्वर सहकारी कार साखर कारखाना जो आहे तो शालिनीताई पाटील यांचा होता. त्यामुळे शालिनीताई या प्रकरणामध्ये भयंकर संतापलेल्या होत्या. त्यांनी मीडियाला अनेक मुलाखती दिल्या, अजित पवारांवर गंभीर आरोप केले आणि नंतर त्या कोर्टात सुद्धा गेल्या. परंतु आता पोलीस तपासामध्ये हे सिद्ध झालेलं आहे किंवा पोलीस तपासातून हा निष्कर्ष निघाला आहे, सिद्ध झालाय असं आपण म्हणूया नको, कारण हे सगळं राजकारण आहे, तुम्हालाही हे कळत असेल.
भ्रष्टाचार होतो, भ्रष्टाचार केला जातो, भ्रष्टाचार कायद्यात बसवला जातो. सत्ताधारी जर सोयीचे असतील तर भ्रष्टाचाराची चौकशी दडपली जाते, त्याप्रमाणेच हे करताय. दोन हजार एकोणीसला अजित पवार शरद पवारांबरोबर होते, त्यामुळे चौकशी झाली, आरडाओरडा झाला, बोंबाबोंब झाली. आता अजित पवार भाजपसोबत आलेले आहे, त्यामुळे पोलिसांनी सुद्धा हा जो जानेवारी महिन्यात अहवाल तयार केला, पंचेचाळीस पानी अहवाल आहे, तो अहवाल तयार केला, तो आत्ता निवडणुकीच्या तोंडावर जाहीर करण्यात आलेला आहे. आणि गंमत म्हणजे त्यात असं म्हटलेलं आहे, जरंडेश्वर सर सहकारी साखर कारखाना नव्या कंपनीने, म्हणजे त्या कंपनीचं नाव आहे गुरु कमोडिटीज, तिचा संबंध अजित पवारांशी असं सांगितलं जातं, या कंपनीने पासष्ट कोटीला विकत घेतला. ही कवडीमोल किंमत आहे असं शालिनीताईंचं म्हणणं होतं, तसा आरोप होता, त्या कोर्टात गेल्या. पण पोलीस असं म्हणतात, म्हणजे ही आर्थिक गुन्हे शाखा असं म्हणते की उलट ज्यांनी विकत घेतला त्यांनी एकोणीस कोटी रुपये जास्त दिले, म्हणजे कवडीमोल वगैरे नाही, उलट त्यांनी जास्त किंमत दिली असं पोलीस म्हणतात. हा कसा काय साक्षात्कार झाला, याचे काय पुरावे आहेत हे आपल्याला या क्षणाला माहीत नाही, नुसत्या बातम्या आलेल्या आहेत. त्यामुळे कसा काय निष्कर्ष काढला की हा निष्कर्ष राजकीय राजकीय दबावामुळे आला हे आपल्याला सांगता येणार नाही. पण एकूण भाजपचं वॉशिंग मशीन जोरात चालतंय. कोणी अजित पवारनी यावं, प्रफुल्ल पटेलनी यावं, हेमंत बिस्वा शर्मानी यावं, सुधेंदू अधिकारींनी यावं, कोणी या, काही आरोप असो, तुम्हाला धुवून स्वच्छ केलं जाईल. सुनेत्रा पवारांची भीती आता कमी झाली असेल, त्यांच्यावरचा दबाव कमी झाला असेल. अट फक्त एकच आहे, आता तुम्ही भाजपशी हातमिळवणी केलीच आहे तर आता सुप्रिया सुळेंचा पराभव करा आणि आमचं जे मुख्य ध्येय आहे ते पूर्ण करा. शरद पवारांना धक्का देणं, सुप्रिया सुळेंचा पराभव करणं हे मुख्य ध्येय आहे, ते पूर्ण करा. आता निवडणुकीच्या आधी आम्ही तुम्हाला ही क्लीन चिट दिलेली आहे असं सुचवलं जात आहे. बघा, पोलीस वगैरे जे आहेत ना, कोणतीही शाखा असो, आर्थिक गुन्हे शाखा असो की इतर शाखा असो, सरळ सरळ हल्ली राजकीय दबावाखाली काम करतात, हे मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे. माझा तर या पोलिसांवर किंचितही विश्वास नाही. या पोलिसांमध्ये काही थोडी चांगली माणसं असतील, मी नाकारत नाही, पण याचा अर्थ सर्व पोलीस यंत्रणा ही चांगली असं होत नाही. उलट पोलीस यंत्रणा ही राजकीय दबावापुढे झुकते, ती राजकारणाची गुलाम आहे, हे मी वारंवार म्हणतोय. त्यामुळे हे सगळं जे प्रकरण आहे, सुनेत्रा पवार, अजित पवार, रोहित पवार यांना क्लीन चिट देण्याचं हे प्रकरण राजकारण आहे असं मी तुम्हाला सांगतोय.
मला गंमत ही वाटते, केवळ हे प्रकरण नाही, आता थोड्या दिवसांपूर्वी प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट देण्यात आली. त्यांच्यावर युपीएच्या काळात ते हवाई वाहतूक मंत्री होते. युपीएच्या काळात त्यांच्यावर विमान घोटाळ्याचा आरोप झाला होता. त्यांनी बोईंग विमानं जी घेतली एअर इंडियासाठी त्यात घोटाळा झाला, त्यांनी लाचखोरी केली असा आरोप भारतीय जनता पक्षाने केला होता. त्याची चौकशी सीबीआय करत होतं. त्यावेळेला ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, मंत्री होते. आता ते भाजपमध्ये आलंय. सीबीआयने हा सगळा खटला, सीबीआयने ही केस, हे प्रकरण बंद करून टाकलंय. तिथेही क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे. प्रफुल्ल पटेलांचा काही दोष नाही असं स्पष्टपणे म्हटलंय. मग तुम्ही तेव्हा आरोप का करत करत होता? यांची मोडस ऑपरेंडी जी आहे ती स्पष्ट आहे. आरोप करायचा, ब्लॅकमेल करायचं, आपल्यात घ्यायचं भ्रष्टाचाराला किंवा भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्याला, आणि मग वॉशिंग मशीनमध्ये टाकून आरोप स्वच्छ करून टाकायचे. प्रफुल्ल पटेल हे एक उदाहरण आहे. अजित पवारांचा इरिगेशन घोटाळा आधी आपण बघितले, आता मोदी ते विसरलेले आहेत. मला गंमत या गोष्टीची वाटते की नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोन ज्येष्ठ नेते, मोठे नेते, वजनदार नेते असं आपण मानतो. या देशातली जनता, निदान चाळीस टक्के जनता मानते, हे सातत्याने या प्रकरणात खोटं बोलत असतात. नरेंद्र मोदींना विचारलं ईडीचा तुम्ही गैरवापर करतायत, तर ते म्हणतात नाही नाही, पंच्याण्णव टक्के ईडीची प्रकरणं ही बिगर राजकीय आहेत. धादांत खोटं. जो जो भाजपच्या बाजूला आला त्याचं प्रकरण ईडी असेल किंवा सीबीआय असेल हे बासनात बांधून ठेवण्यात आलं, हे सत्य आहे. इंडियन एक्सप्रेसने हा रिपोर्ट दिला होता. पंचवीस पैकी तेवीस राजकारण्यांची प्रकरणं गुंडाळून ठेवण्यात आली. पण मोदी हे मान्य करणार नाही. अमित शहानी परवा ता ताजी मुलाखत दिली आहे, त्यामध्ये म्हणतात हे सगळी प्रकरणं कोर्टात आहेत. कोर्टात आहेत म्हणजे काय? कोर्टात पेंडिंग आहेत, पडून आहेत, त्याचा पाठपुरावा कोणी करत नाही. आता हे जे प्रकरण आहे ज्याला पंचवीस हजारचा घोटाळा असं भाजपने म्हटलं होतं, महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरण, हेही असं यापुढे पडूनच राहणार आहे. सुनेत्रा पवारांना क्लीन चिट दिलेली आहे, अजित पवारांना क्लीन चिट दिलेली आहे, पुढे याचं काहीही होणार नाही. महाराष्ट्र सहकारी बँक कशी चालते हे ज्यांना माहिती आहे त्यांना हे माहिती आहे की इथे गैरव्यवहार होतो, इथे राजकीय दबावामुळे कर्ज मंजूर केली जातात, पुरेशी कागदपत्र केली जात नाहीत, कायदे पाळले जात नाहीत. त्या बँकेचा बहुतांशी हा राजकीय वापर झालेला आहे, आपल्याला माहिती आहे. परंतु तुम्ही घोटाळे करा, तुम्ही भ्रष्टाचार करा, तुम्ही आमच्याबरोबर आलात तर हा सगळा भ्रष्टाचार धुतला जाईल. हा संदेश आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा, हा संदेश आहे, लक्षात घ्या.
मला मित्र हो तुम्हाला विचारायचं आहे, विशेषतः नरेंद्र मोदींना जे मत देतात, मला माहीत नाही त्यापैकी किती जण हा कार्यक्रम बघतात, पण नरेंद्र मोदींना जे मत देतात त्यांना मी विचारायचं आहे, दोन हजार चौदाला काँग्रेस पक्षाला नकार दिला जनतेने किंवा मतदारांनी, याचं कारण काँग्रेस पक्ष हा भ्रष्टाचारी आहे असं जनतेचं मत होतं. टी टू जी घोटाळा झाला होता, कोळसा घोटाळा झाला होता आणि त्यात काही चुकीचं नव्हतं. टू जी घोटाळ्यातून काही सिद्ध झालं नसलं कोर्टामध्ये तरी टू जीमध्ये ज्या गोष्टी झाल्या तो भ्रष्टाचार होता हे मान्य करायला काही हरकत नाही, किंवा कोळसा घोटाळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाला हे मान्य करायला हरकत नाही. पण कोळसा घोटाळ्यामध्ये जे आरोपी होते ते त्यावेळेसचे काँग्रेसचे खासदार नवीन जिंदल आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, हे विसरू नका तुम्ही, हे अजिबात विसरू नका. म्हणजे काय, म्हणजे मतदारांनी काय समजायचं? भ्रष्टाचाराचा मुद्दा करून हे सत्तेवर आले, न खाऊंगा न खाने दूंगा हे सतत बोलतात. आता मला ना बोलायचाही कंटाळा यायला लागला, अक्षरशः बोलायचाही कंटाळा यायला लागला. ही माणसं इतकी खोटारडी, इतकी निगरगट्ट आहेत की काल यांच्यासाठी भ्रष्टाचारी असलेला माणूस त्यांच्याकडे आल्यावर स्वच्छ होतो हे लोकांनी मानावं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही जे बोलू ते लोक मान्य करीत कर-, करतील हा त्यांचा विश्वास आहे. हेच दुर्दैव आहे या देशाचं. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर येणारी क्लीन चिट हा भ्रष्टाचार का म्हणू नये, हा आचारसंहितेचा का भंग म्हणू नये, हा खरा प्रश्न आहे. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यावर सीबीआय आणि ईडीनी गप्प बसलं पाहिजे. कुणालाही कार-, कुणावरही कारवाई करता कामा नये, कुणालाही क्लीन चिट देता कामा नये. तुमचे जे खटले चालू आहेत ते तुम्ही चालवा तीन महिने, त्या पलीकडे तुम्ही काहीही करता कामा नये. पण अशा प्रकारे निवडणुकीच्या तोंडावर क्लीन चिट देणं हा राजकीय भ्रष्टाचार आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्ही विचार करा तुमचं काय म्हणणं आहे. वॉशिंग मशीनची कृपा झालेली आहे सुनेत्रा पवारांवर, अजित पवारांवर. त्यांना असं वाटत असेल की आपण शुद्ध झालो, आपण मोकळे झालो. तुमचं काय मत आहे हे तुम्ही ठरवा. भ्रष्टाचाराचा मुद्दा बनवून लोकांना फसवणाऱ्यांना तुम्हाला मत द्यायचं आहे का याचा विचार तुम्ही करा. भ्रष्टाचाराला विरोध केला पाहिजे, विरोध असला पाहिजे, पण तो सोयीस्कर असता कामा नये. आमचा तो बाळा, दुसऱ्याचं ते कार्ट, म्हणजे दुसऱ्यांचा असेल तर तो भ्रष्टाचार, विरोधी पक्षांचा जर असेल तर भ्रष्टाचार, आमच्याकडे तो माणूस आला तर भ्रष्टाचार नाही, असा ढोंगीपणा असता कामा नये. असा ढोंगीपणा करणाऱ्याला या निवडणुकीत मत देऊ नका एवढंच मी सांगेन. कारण भ्रष्टाचाराला सोय असत नाही. भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार असतो, त्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्यामुळे अशा किती क्लीन चिटा द्या, लोक बरोबर समजतात काय चाललंय आणि काय नाही. सुनेत्रा पवारांवर पवारांना वॉशिंग मशीन पावलं एवढंच लोक म्हणतील आणि असतील. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. जाण्यापूर्वी एकदा पुन्हा आठवण करतो, Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही फक्त बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. मी जेव्हा जेव्हा तुमच्या समोर येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.